हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर गुरुवारची सकाळची सुरुवात झालेली आहे आणि गुरुवारचा दिवस होता, तर सगळं वाटा वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि दुकानासमोरचा धुतला नव्हता का तर स्वच्छच होता, त्यामुळे काही वाटा धुतला नाही. आणि परीच्या पप्पांची झाडलोट चालू होती, त्यांनी सगळं स्वच्छ केलं. आणि त्यानंतर सकाळी सकाळी एकदम लक्षात आलं की त्याचा जो पक्षी, दोन पक्षी असतात तर का बसतात म्हणून पाहिलं मी, तर छान असं घरटं बनवलं त्यांनी. आणि तुम्हाला लाल दिसत असेल थोडंसं, तर त्या पक्ष्याचं नाव मलाही माहीत नाही, पण तो पक्षी तुम्हाला पुढच्या वेळेस मी फोटोमध्ये नक्की दाखवेल. तर त्या घरट्यामध्ये छान असं ते बसलेलं आहे, त्याच्यात अंडीही सुद्धा आहे दोन, आणि त्यावरती तो पक्षी बसलेला आहे. गेल्या वेळेस ज्यावेळेस तो पक्षी उडून गेला होता त्यावेळेस मी पाहिलं होतं, तर त्याच्यात दोन अंडी होती आणि तो पक्षी आता बसलेला आहे. तर नाव काय माहीत नाही, ज्यावेळेस मला नाव समजेल त्यावेळेस मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की त्याचं घरटंसुद्धा अजून व्यवस्थित असं दाखवेल. पण म्हणतात ना जवळ जाऊ नये म्हणून मी जवळून नाही जास्त व्हिडिओ काढला. पक्षी तिथं बसलेला होता, म्हणजे चिमणीसारखंच आहे पण थोडंसं मोठंच आहे. तर सकाळी सकाळी खरंच खूप छान वाटलं. आणि दरवर्षी आपल्या दारा झाडांवरती असं कोण पक्षी, चिमणी किंवा कोणतरी असं घरटं करत असतं. तर त्यानंतर आम्ही घरात आले आणि पोहे बनवले होते, का तर आज परीच्या पप्पांनाही उपवास होता, तर मग मुलांसाठी माझ्यासाठी पोहे बनवले. आणि जरा थोडंसं कसं ज्यावेळेस सुट्टी असते त्यावेळेस बाहेर जायचं असतं, तर कढीपत्ता टाकला होता, तर प तुम्ही म्हणता अखंड का टाकला, तर कवळा असल्यामुळे मी देठासकट टाकला आणि नंतर मी तेलामध्ये गेल्यानंतर तो सुट्टा होतो, तर मग साईडला काढून ठेवला तर त्याची देठ. आणि जास्वंदीची फुलं परीने आणली होती आणि त्यानंतर परीच्या पप्पांनी देवपूजेला सुरुवात केली होती. तर गुरुवारच्या दिवशी सगळी पूर्ण साफसफाई करतो आम्ही, पूर्ण मंदिर स्वच्छ पुसून काढायचं आणि जेवढी भांडी असतील स्वामींची आणि जे जी देव असतील पितळाची वगैरे ते सुद्धा पितांबरी स्वच्छ असं घासून घेते मी. आणि पूजा तर परीच्या पप्पांनी केली होती आणि त्यानंतर रांगोळी वगैरे मी काढत असते. तर स्वामींसाठी दूध दिलं होतं नैवेद्यामध्ये, का तर अजून आपल्याला जास्त कुठलं काय दाखवायचं नाही नैवेद्य, त्याच्यामुळे दूध ठेवलं होतं. आणि कधी कधी मग मी शिरा करत असते. तर आता एवढा थोडा दिवस आपल्याला असंच नैवेद्य दाखवायचं आहे स्वामींना, पूर्ण जेवण वगैरे काय दाखवायचं नसतं, त्याच्यामुळे मी आता दाखवलेलं नाही. तर पूजा कशी वाटली स्वामींची मला नक्की सांगा आणि स्वामींचा ड्रेसही शिवलेला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि त्यानंतर मी बाहेर निघाले होते, जरा परीची पुस्तकं वगैरे आणायची होती, तर त्यासाठी बाहेर निघालो होतो. आणि बाहेर गेल्यानंतर बरीचशी कामं होतात बरं का, एका पाठोपाठ आपली जी आठवड्याभराची कामं राहिलेली असतात किंवा माझ्या अस्तर फॉलचं जे आणायचं असतं तर ते मी त्या सुट्टीच्या दिवशी आणत असते. आणि हा टोल नाका कुठला आहे तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे टोल नाक्यावरती मी थांबले होते आणि त्यानंतर घरी आल्यावरती आंबे घेऊन आले होते. तर विलायची आणि साखर घालून मी आता आंब्याचा पल काढून घेतला होता आणि छान असा आमरस केला होता.
तर आजचं जेवणामध्ये आमरस आणि चपाती होती आणि भाजी होती. तर आमरस छान असा झाला होता. बाकीचं जास्त आज व्हिडिओ काही शूट केला नव्हता. आणि त्यानंतर संध्याकाळचं परीच्या बाप्पांचा जप वगैरे चालला होता आणि मुलांचं एकदम हळू आवाजात अभ्यासाचं चाललं होतं. परी पण बसली होती एका साईडला अभ्यासाला आणि एक राहुल पण बसला होता आणि माझा चालला होता स्वयंपाक. आता पावसामुळे काही फुलं वगैरे नाहीत, त्यामुळे स्वामींनाही हाराला काही फु फुलं वगैरे काही दिसली नाही. म्हणजे आम्ही येताना दरवेळेस आणत असतो बाहेरून, पण ह्यावेळेस काही कुठंच फुलं दिसली नाहीत, त्यामुळे फुलं काही आणली नाही. आणि आजचा ब्लॉग खरंच खूप छोटासा आहे, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळचा दिवाबत्ती झालेला आहे, तर तुळशीपाशी जे दिवाबत लावलेलं आहे. तर शेवट आता आजचा ब्लॉग मी आज इथं संपवणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, कमेंट करायचे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.